नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आठवणमध्ये स्वागत आहे. आज आपल्या पाहुण्या ज्या आहेत त्या 87 वर्षाच्या आहेत आणि या 87 वर्षाच्या पाहुण्या, तुम्ही म्हणाल अरे बापरे, 87 वर्षाच्या पाहुण्यांना बोलायला येत आहे का? तर आजच्या त्यांच्या प्रवासामध्ये तुम्हाला जाणवेल की आजही त्या खूप कडक आहेत. त्यांचं सगळं काम स्वतःच्या स्वतः करतात. त्यांच्या आयुष्याचा प्रवास त्यांनी सांगितला. त्या एक शिक्षिका होत्या, त्या रिटायर झाल्या. आयुष्यामध्ये लाख रुपये त्यांनी कधी पाहिले नाही आणि हे जेव्हा त्यांच्या तोंडून आपण ऐकतो ना, तेव्हा त्या किती रडल्या आणि किती भरभरून आलं हे आपल्याला दिसेल. जेव्हा त्या रिटायर झाल्या तेव्हा केवळ 2700 रुपये त्यांना पगार होता, मात्र आज त्यांना 25-26 हजार रुपये पेन्शन मिळते आणि त्या वारंवार आभार मानतायत. का? कारण त्याच्यावरतीच त्यांचा उदरनिर्वाह होतोय. महत्वाचं हे हा सगळा प्रवास बघताना त्यांचे प्रामाणिकपणे कष्ट आणि प्रामाणिकता कशाला म्हणतात हे मात्र तुम्हाला या प्रत्येक वेळेला वेळोवेळी या प्रवासामध्ये जाणवेल. आज आपण पैशाच्या मागे धावतो, परंतु यांच्या प्रवासामध्ये ह्या कुठेच पैशाच्या मागे नाही धावल्या. फक्त आणि फक्त प्रामाणिकपणे काम करणे या पलीकडे त्यांचं ध्येय काहीच नाही आयुष्याचं. तर आजच्या आपल्या पाहुण्यांना भेटूयात, ज्यांचं 87 वय आहे, सुमन कोष्टी यांना.
जय श्रीकृष्ण. माझं नाव सुमन विठ्ठल कोष्टी. 26व्या वर्षी शिक्षिका म्हणून फक्त 7वी पास होते, सर्व्हिसला लागले. नंतर त्यांनीच माझं 2 वर्षाचं D.Ed केलं. 67, 67, 66, 67, 65, 66 आणि 67ला मी ट्रेन झाले. नंतर मला सगळं शिक्षिकेचं सगळं ज्ञान झालं. मग पहिली नेमणूक माझी चाच कमानला झाली. तिथं मी जवळजवळ 3.5 महिने होते खेड तालुक्यात. नंतर वाड्याला बदली झाली आणि तिथं माझं जीवन सुरू झालं. मी सगळं सगळं प्रामाणिकपणे मुलांना शिकवत होते. मला जे जे काही यायचं ते सगळं त्यांना शिकवायची. आणि गुरुजींनाही माझा स्वभाव खूप आवडायचा, कारण माझं काम भलं मी भलं, बाकी मी काहीच माझा विचार मनात नव्हता. पण माझा स्वभाव खूप घाबरट, मला भीती वाटायची. धीटपणाने मी कधी कुणाच्या पुढं आले नाही, काहीच नाही. सगळं येत असून मी आतल्या आत आतल्या आत हे करायचे. घरचंही मला बघावं लागायचं. घरातही परिस्थिती खूप बिकट होती, तरी पण मी सगळं परमेश्वर माझ्या हातून सगळं करून घेत होता. नंतर आढारी गुरुजी त्यावेळेला होते मुख्याध्यापक, त्यांनी सगळं शाळेतलं मला सगळं शिकवलं. 1 नंबर रजिस्टर माझ्याकडेच होतं. नाव घालायला यायचे पालक, तर त्यांना वय पण सांगता यायचं नाही. मग आम्ही असा हात जर कानाला लागला तर 7 वर्ष धरायचं, असे अंदाज पंचे आम्ही जन्मतारीख घालायचं. माझी सुद्धा तशीच झालेली आहे. 1/6/1937 मे अशी माझी जन्मतारीख. त्यावेळेला माझं रजिस्टर काही सापडलं नाही, आम्ही पुष्कळ चौकशी केली पण नाही मिळालं. जाऊ दे, ते म्हटले काही नाही, आपल्याला जेवढी सर्व्हिस होईल तेवढी करायची. तेवढी मी प्रामाणिकपणे करत होते. मला 2 मुली 1 मुलगा. मिस्टर माझे पोलीस खात्यात होते. सगळे घरातले शिक्षक. सासरे ते इतके नावाजलेले, 100% निकाल त्यांचा. गह पाटलांच्या बरोबर त्यांचे सतत हे व्हायची एकमेकांची भांडणं. वर्गात जाऊन अक्षर तर नुसती मोत्यासारखी, त्यांना देवानी ती देणगी दिली होती. माझं पण अक्षर खूप सुंदर आहे. आणि तशी माझ्या मुलांची शाळेतले साहेब आले की पाट्या पाहून नवल व्हायचं, सगळ्यांचे सारखे अक्षर कशी, तर त्या अक्षराची देणगीच आम्हाला होती. त्याप्रमाणे मी प्रामाणिकपणे शिकवलं, परंतु मला वक्तृत्व स्पर्धेत मला यश नाही मिळालं. मला आढारे गुरुजींनी एकदा उभं केलं 2 ऑक्टोबरला, बोला म्हटले. सगळं पाठ होतं पण तिथं गेलो की माझा थरथर काप व्हायचा. सगळी मुलं हसायला लागली. मी गेले परत. मला तेवढ्या गोष्टीला मग मागच राहिले, मी कधी पुढं नाही आले. पण आढारे गुरुजी कायम सगळी कामं मला शिकवली. बाई किती हुशार तुम्ही, सगळं येत असून तुम्ही घाबरटपणा सोडला ना तर खरंच खूप छान आहे. नंतर तिथं माझी मुलगी पण तिथं चमकली. पहिली ते सातवीपर्यंत खूप हुशार, चौथीला स्कॉलरशिप, सातवीला स्कॉलरशिप, मॅट्रिकला स्कॉलरशिप, अशी तिला स्कॉलरशिप मिळत गेली सगळी. खूप हुशार आली की मी इतके सुंदर पेपर लिहिले, मावशी 100 पैकी 100 मार्क. त्यावेळेला वाड्याला मीना म्हणजे सगळं नाक होतं शाळेचं. गुरुजी तिथून हलूनच देत नव्हते मला, बदलीच नाही ना म्हटले, हे शाळेचं नाक आहे ह्या पोरीचं. आणि ती आली सातवीला, 2-3 मुलं अशी छान होती, ते आले सगळे. पण मीना आमची इतकी हुशार की इतके मार्क पडले की ग्रामीण भागातली तिचं शहरी विभागात नाव गेलं आणि इकडं नाही नाव आलं. त्याच्यामुळं सगळ्यांनी नुसती हे केलं की असं कसं, इतकी हुशार मुलगी मग का नाही नाव आलं. सगळ्यांनी काही काही शेतू केली, पण तरी पण मीना घाबरली नाही. ती म्हटली मी सगळे पेपर बरोबर लिहिले. आणि आम्ही पुण्याला आलो त्यावेळेला मिश्रबाईंचा स्वतः शिवाजी मराठ्याच्या त्यांनी फोन आला, ही मुलगी ग्रामीण भागातली असून इतके मार्क पडून इथं आली, तिथं तिला प्रवेश मिळाला आठवीला. असं आमचं जीवन सुरू झालं. त्यांचे ते पोलीस खात्यात असल्यामुळे जिथं जिथं बदली होत होती तिथं माझी पण का जिल्हा परिषदने केली. कारण सासऱ्यांचे सगळे विद्यार्थी, सातव साहेब हे तर सगळे विद्यार्थी, त्याच्यामुळे सुनेची बदली जिथं माझा मुलगा जाईल तिथं केली पाहिजे, तुम्ही करायचे. माझे सासरे खूप हुशार, गह पाटील. छान किती दिसते सुंदर फुलपाखरू, या फुलावर त्या फुलावर, असेच तोंडपाठ इतके शिकवायचे छान.
अगदी कमालीचे त्यांनी शिक्षण, सगळं घरात शिक्षक पेशा. सासू थोरले दीर नाजर, धाकटे शिरस्तदार, तिसरे शाळा मास्तर आणि चौथे हे पोलीस खात्यात, हेच तेवढे असे पडले. पण हे खूप प्रामाणिक होते. ह्यांनी नोकरी सुद्धा इतकी प्रामाणिकपणे केली. पोलीस खात्यात कधी हाव केली नाही, काही नाही. जे कोणी दिलं ते समाधानाने घेतलं आणि सगळ्यांना वाटलं. त्याच्यामुळं आम्ही पहिल्यापासून इतके सुखी आहोत घरात, इतके सगळं नवल करायचे की कसं यांचं एवढ्या पगारात भागतो, सगळे तब्येती कशा सुंदर. पण काही नाही, ते प्रामाणिकपणा शेवटपर्यंत आणला. नंतर मला कोंढव्याला 70ला मी कोंढव्याला आले, तर ट्रेन म्हणूनच आले होते. इथं पण मी काय निश्चय केला, माझा पहिली ते सातवीपर्यंत वर्ग कधी सोडला नाही. मला इंग्रजी येत नव्हतं तर मी दुसऱ्या सरांचं गणित घ्यायची, ते माझं इंग्लिश घ्यायचे. असा आमचा जीवनक्रम सुरू झाला. जालिंदर जगताप लहान होता, इतका बंड होता, पण तो माझ्या तिथं जवळ बसायचा सारखा. सगळ्या मुलांना व्यवस्थित शिकवायची मी प्रामाणिकपणे, वर्गाच्या बाहेर नाही कधी गेले शाळा मी. त्याच्यामुळं तो इतका मोठा झाल्यानंतर जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला. त्याला खूप माझ्याबद्दल प्रेम, कधी पोट दुखायला आलं की ओवा आणायचा, बाई ओवा खा म्हणजे बरं वाटत. सगळी मुलं खूप प्रेम करायची. ह्या घरात सुद्धा ते यायची, सगळे पुण्याला आले की सगळे मला भेटून जायचे. खूप खूप मी पण त्यांच्यावर प्रेम केलं आणि त्यांनी माझ्यावर केलं. नंतर पाटसकर बाई, आढारे गुरुजी, वेगवेगळे मला हे मुख्याध्यापक लाभले, पण सगळ्यांचं प्रेम माझ्यावर. कोष्टीबाई कधी वर्गाच्या बाहेर आले नाही, कधी हव्यास, कधी साहेब आले तर मी कधी पुढं पुढं केले नाही, पण आपोआप त्यांना सगळं कळायचं. सगळे शिक्षक तक्ते वगैरे हे करून द्यायचे आणि सगळ्या वर्ग आमचा फुल नुसता सगळ्या तक्त्याने. ऑफिस सुद्धा सगळं माझ्याच हस्ताक्षरात. पाटसकर बाई लाभल्यानंतर त्यात काय माझ्या खूप अगदी आईसारखं प्रेम दिलं त्यांनी. सगळ्यांना वाईट वाटायचं यांच्यावर कसं एवढं प्रेम करता, तर मी त्यांचं सगळं ऐकायची. वेळेवर जायची, 9:30 10:30ला शाळा असायची, मी बरोबर जायची. 21 पारायणं केली मी गजानन महाराजांची, पण शाळेला बरोबर गेले. शेवटी ते दोघं नवरा बायको, वडील त्यांचे मिस्टर वकील होते, आणि दोघांनी काय तिकडे ह्याचं काम आलं शेगावचं, 2 तिकीट घरी काढून नेली. त्या म्हटलं 2च का आणली? मग ते म्हटले बस आपण दोघंच जाणार आहोत. नाही नाही, कोष्टीबाईंनी 21 पारायणं केली, त्या बाईला आधी मला नेलं पाहिजे गजानन महाराजांना. आणि मग ते परत त्यांना पाठवलं, तिकीट काढलं, मला घरी सांगायला आले उद्या 6 वाजता तुम्ही स्वारगेटला या आपल्याला गजानन महाराजांना. तर असं त्यांच्याकडे माझी भेट झाली गजानन महाराजांची. सगळ्या इच्छा माझ्या पूर्ण झाल्या. 21 गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्ही संपूर्ण पारायण सकाळी पहाटे 5 पासून 5 तासात पूर्ण केलं. आणि त्यावेळेला सोन्याच्या पाटल्या आणल्या, त्या मुलगी होती माझी स्टेनो म्हणून, आम्ही आणल्या जाऊन मला घातल्या तिने, म्हटली बघ हे आता सोनं राहू दे, शेवटपर्यंत सोनं अंगावर होतं. गुरुपुष्यामृताच्या दिवसाचा तो प्रसाद आहे. नंतर मग असेच चालू होतं, पण कोंढव्याला चालत जायची, खूप रडायची घरी आल्यावर, पाय दुखायचे, वय काय एवढं जास्त नव्हतं पण करायची, जिद्दीने करायची. मी कधी मला नोकरीचं म्हणजे पगार किती वाढला आणि किती वाढला आणि काय झालं ह्याच्याकडं कधी लक्ष दिलं नाही. अजून सुद्धा मला काही सांगता येत नाही त्याच्यावर. फक्त शिकवण्याचं काम मी मनापासून केलं. माझ्या मुलांनी पण माझ्यावर खूप खूप प्रेम केलं. आणि मग अशीच एकदम अचानक माझी बदली झाली, 20 वर्षाच्या खाली हलवले सगळ्यांना. तर पाटसकर बाई तांबे सरांना म्हटलं तुम्ही माझा उजवा हात नेला. तर ते म्हटलं कोण कोष्टी बाई, कधी दिसल्या पण नाही मला त्या, त्या कधीच बाहेर आल्या नाही. शेवटी ते आले आणि मला बघितलं त्यांनी, त्यांनी हे सगळं त्यांच्या हाताखाली. ते म्हटलं आधी जर सांगितलं असतं तर मी नसती त्यांची बदली केली. नंतर मला वडगाव बुद्रुक मिळाले, तिथं पण मला सगळे चांगले आढारे गुरुजी, 25 शिक्षिका हाताखाली होत्या, पण सगळ्यांना नुसतं उभ्यानी देखरेख. माझा वर्ग तर शेजारी घेतला होता, ही बाई काय शिकवते बघू म्हणून, पण मी खाली सुद्धा बसायची नाही, सतत उभीच्या उभी. मग त्यांनी माझी पारख केली, वर्गात आले, मुलांची अक्षरं पाहिली, सगळं म्हटले खरंच खरंच किती नम्रता आहे ह्या बाईच्या अंगी. त्यांनी पण माझी पात्रता केली. तिथेही माझा असं रिटायर होताना सत्कार वगैरे सगळं झालं. 95ला मी रिटायर होते झाले, 31.5 वर्षाची सर्व्हिस झाली. वयाच्या 26व्या वर्षी नोकरी लागले. जाऊ दे म्हटलं तेवढंच. त्यावेळेला पगार पण किती कमी होते, अगदी कमी कमी पगार, 10 रुपये सुद्धा आमचा फंड पडत नव्हता, तरी पण आपला जायचा तसा तेवढ्यात ना तेवढ्यात. नंतर मग त्याच वेळेला जावयाने नेमकी 2 मुली, जावयाने तिकीट काढली तिकडं ह्याला केदारनाथ बद्रीनारायण, आणि मला तर काही माहीत नाही, आणि नेलं मला 15-21 दिवसाची तिकीट, नुसतं सगळ्यांनी नारळ बिरळ दिला, सगळ्यांनी माझं हे केलं, निरोप समारंभ केला, आणि लगेच आम्ही सगळे ह्याला गेलो केदारनाथला. तिथं मग 21 दिवस आम्ही तिथं कुठं मुक्काम केलं. 18 तास चढायला लागले ह्याला केदारनाथला. पहाटच इथं चढायला लागलो तर संध्याकाळी 11 वाजता पोहोचलो. घोड्यावर बसलो नाही, कारण एवढाच रस्ता आणि घोडे असे पळायचे तर भीती वाटायची, बायका ओरडायच्या. आणि तिथं इतकी थंडी वगैरे सगळं झालं तिथं. मुलीला एकदम हे झालं, श्वास कमी पडला, डॉक्टर आणले, झालं श्वास बीस सगळं झालं नाही, ऋषी बिषी सगळं तिथं सत्संग झाला. तिथं गुरु पण मिळाले, आसाराम बापूजी. गाडीत ना आले नुसते लाल भडक, एवढी गुलाबाची फुलं उधळली. आम्ही सत्संगाला गेलो होतो, सगळ्यांना नेलं होतं जावयाने. आणि मी म्हटलं आपल्या नशिबात कुठले एवढे चांगले गुरु आपल्याला मिळायला, आपल्याला कोण एवढं नेणार. त्यांचे सगळे आईला सगळे त्यांचे गुरु केले होते, मीच नव्हते केले. तसंच मी नमस्कार केला, मनापासून बोलले. आणि मग नंतर येताना काय झालं, माझी मुलगी अशा जोड्या लावून दिल्या, धाकटी मुलगी मला धरून होती आणि इतके घोडे पळत आले तर माझ्या मुलीला खाली ढकलली आणि सगळे पुढे गेले पळत आणि माझी वाचा गेली. म्हटलं आता ही पोरगी एवढ्या मोठ्या गादी, बर्फाची गादी होती त्याच्यात बसली एकच, आणि मी वरून बघते आणि ती खाली. आणि मग हे सगळे म्हटले हे मागं का राहिले, आणि मग मी अशी अशी करत होते, मग सगळे पळत आले. मग माझ्या छायाला काढलं, मग नंतर मला वाचा आली, बोलायला यायला लागलं आणि मग मला धरून नेलं. अशी तिथं तर आली, एवढाच रस्ता आणि घोडे पळायचे तडा तडा तडा, म्हणून आम्ही बसलो नाही. मला छाया मी पडल म्हणून अशी सावरायला गेली तर घोड्याने तिला ढकलली खाली दोर, मला सावरलं आणि तिला ढकल, पण काही नाही, देवाने केलं तिला व्यवस्थित झाली माझी मुलगी. तिथेही व्यवस्थित आमचे ट्रिप वगैरे सगळं चांगलं झालं. असं माझं जीवन छान सगळं सुरू झालं. मला आसाराम गुरुजी पण लाभले. नंतर सगळी दीक्षा घेतली, त्याप्रमाणे मी सगळं करत होते, ते सांगत होते त्याप्रमाणे सगळी माझी होत होती, दिनचर्या चांगली चालली होती. हां, नंतर मी मुलींच्याकडे गेले जरा राहायला थोडे दिवस तिकडं ठाण्याला, मुलगी मोठी असती. नंतर तिथं ते गीता शिकत होते. मला म्हटलं तुला पण शिकवायची. मला ते रामरक्षा गीता सगळं शिकवलं. ऑनलाईनवर त्या गीता पण मला नाव बिव घालून देतो. 12वा 15वा अध्याय झाला. नंतर सगळी गीता मी वाचायला शिकले. पाठ नाही झाली पण सगळी मला येती. मी रोज म्हणते गीता सगळी. 12वा अध्याय पाठ झाला होता. आता सध्या मी जरा आजारी होते म्हणून जरा म्हणत नाही, नाही तर तोंडपाठ झाला होता. भक्तियोग आणि 15वा पुरुषोत्तम. इतकं श्रीकृष्णाने प्रेम दिलं भरून भरून. माझ्या छायाने सांगितलं हे सगळं देवाचं करायचं, बाकी आता सगळं सोडून दे, आता शेवटी आपल्याला देवच आहे. मग नंतर मी 16-16 वेळा विष्णू सहस्त्रनाम वाचत होते. ते कळवलं तिकडं, आकडा माझा रोज जात होता, ताईनच माझं नाव अजूनही जाते. नंतर मला थोडं थोडं कमी कमी पडलं 2-3 वर्षांनी. मग नंतर 7 वेळा सुरू केले. आता 7 वेळा वाचते विष्णू सहस्त्रनाम.
गोंदवले महाराजांचं वाचते, जप करते आणि सारखं देवाचंच नामस्मरण सारखं माझ्या ह्याच्यात. मुलींनी मला त्याची खूप गोडी लावून दिली. गीता पण माझी चांगली झाली आता. सगळं सगळं मला स्पष्ट म्हणता येतं, अर्थ पण कळतो. वाचली मोठाली पुस्तकं, सगळे ग्रंथ वाचून झालेत. आमचं ग्रंथाचं पुस्तक सगळी तीन तीन वेळा गीता पण वाचली. हे गीता नाव पण येईना मला आता. सगळे ग्रंथ वाचून झालेत माझे. हां ना, वाचनाची खूप आवड आहे मला. मी नंतर ते ज्ञानेश्वरी सगळी मनपूर्वक वाचली. माझ्या बहीणबाईंना सुद्धा महिनाभर मी ठाण्याला होते तर वाचून दाखवायची आणि त्या ऐकायच्या. त्यांनाही खूप आवड होती. त्या माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठ्या होत्या. आता परवा गेल्या, नाहीतर आम्हाला खूप दोघींना देवाचं वेडच लावून ठेवलं पोरींनी. पोरी तर माझ्या इतक्या छान शिकल्या की त्यांना शृंगेरीला 21-21 हजार रुपये मिळाले आणि शंकराचार्यांचा आशीर्वाद मिळाले. नात पण, तिची मुलगी पण, जावई पण, सगळे गीता त्यांच्या घरी तोंडपाठ. गीता म्हणजे त्यांच्या घरीच आली असं झाली. माझे सून पण शिकवलं तिला 12वा 15वा अध्याय. तिचाही स्वभाव खूप छान आहे. माझ्याकडे सतत लक्ष देत असती. माझं 87वं वय चालू आहे आता, पण मी सगळी तिला कामं करू लागते. एकटी कधी करणार एवढं बरोबर मला वाईट वाटतं. मी कपड्यांच्या घड्या करते, भांडी लावते, छोटे छोटे भांड्यांनी पाणी भरते. जेवढं होईल तेवढं मी करते, पण जास्त मला होत नाही आता. शक्ती कमी झाली माझी. आणि एक सांगायचं मला, शेवटचा पगार मला फक्त 10,000 मिळाला. आढारे गुरुजी घेऊन आले होते त्यावेळेला. मला इतका आनंद झाला. एवढे पैसे मी कधी पाहिलेच नाही. 1 लाख रुपये तर कधीच पाहिले नव्हते मी. मला खूप आनंद वाटला. आणि आता तरी मला जवळजवळ मी 95 पासून पेन्शन घेते. त्यावेळेला 3,500च रुपये बसली होती, पण आता मी जवळजवळ 26-28 हजार रुपये पेन्शन घेते. कधीच मला एवढे पैसे कधी मिळाले नाही. आणि मग आता मी इथं माझ्या यांच्या नातवांना यांना सगळ्यांना करते. माझ्या नातवाच्यासाठी मी खूप प्रयत्न करते. दोन्ही नातवांशी एखादं तरी माझ्या देखत लग्न व्हावं माझी इच्छा आहे. बघू आता माझा श्रीकृष्ण काय करील ते. पण देवाचं सगळं कार्य करते. माझ्या मुली सतत तेच मला फोनवर दुसरं काही नाही, कुणाचं काहीच नाही, नावं ठेवायची नाही, कुणाचं नाव काढायचं नाही, फक्त देवाचं नाव. आणि शेवटी तोच येणार आहे तुझ्या बरोबर, त्याचं नावच घे कायम. श्रीकृष्ण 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 श्रीकृष्ण. घरात पण मला सगळी सुख आहेत. नमस्ते.